हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने शेतकऱ्याचे शेती पिकाचे मोठे नुकसान झाल्याने तात्काळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी या मागणीचे निवेदन दिनांक बारा सप्टेंबर रोजी सेनगाव येथील तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. या निवेदनामध्ये नमूद करण्यात आले की हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना रसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी, तर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी घराचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तात्काळ त्यांचे पंचनामे करून त्यांना मदत द्यावी अशा मागणीचे निवेदन तहसीलदार मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. प्रतिनिधी केशव अवचार, सेनगाव, हिंगोली.
कर्जमाफी झालीच पाहिजे व शेतकऱ्याचे जे नुकसान आहे आता पावसामुळे झालेलं त्याचीसुद्धा भरपाई झाली पाहिजे. शेतकऱ्याचे लाईट बिल माफ झाले पाहिजे. या सर्व गोष्टीकरता आम्ही आज आंदोलन करत आहोत, निवेदन तहसीलदार साहेबाकडे देत आहोत. त्यांनी शासनाला कळवावं व पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची तर भरपाई देऊन शेत शेतकऱ्याचं कर्जमाफी करून दिली पाहिजे. धन्यवाद.